नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम ठोके, नवी सांगवी, पुणे येथून बोलत आहे. मित्रांनो, <clears throat> मला गेल्या काही दिवसापासून किडनी स्टोन आणि पाईलचा खूप जबरदस्त त्रास होत होता. <clears throat> माझ्या किडनीमध्ये बारा एम आणि सात एमचे असे दोन स्टोन होते. तर ते त्यामुळे माझे लघवी पूर्ण कोंडायची, लघवीला वेळेवर होत नव्हती आणि झाली तरी खूप म्हणजे भयानक त्रास होत होता. जळजळ व्हायची लघवी होताना, लघवी झाल्यानंतर पण खूप त्रास व्हायचा. आणि मी अक्षरशः कधी कधी मला जे त्रास व्हायला चालू झाला की मी असं म्हणजे बेडवर लोळूनच राहायचो, कधी कधी झोपून राहायचो कधी कधी. तर मी कन्स्ट्रक्शनमध्ये जॉब करतो, त्यामुळे माझ्या खाण्याच्या पण वेळेवेळी खाणं यामुळे पण मला खूप त्रास व्हायचा त्याने. आणि पाईलचे त्रास पण सकाळी सकाळी टॉयलेटला गेल्या टॉयलेटला जायच्या अगदी ते ब्लडिंग व्हायचं, त्याने मला माझं पूर्ण अशक्तपणा आला होता शरीरामध्ये. आणि रोज रोजच्या त्या या त्रासामुळे मी खूप वैतागून गेलो होतो. मला काही दिवसापूर्वी सांगवीमध्ये श्री अरुण ठोंबरे सर भेटले, तर त्यांनी मला रियांश कंपनीचं अमृत ज्यूस हे प्रॉडक्ट प्रोव्हाइड केलं. त्यांनी म्हणले, सर हे तुम्ही आता हॉस्पिटलला एवढा पैसा खर्च केला आहे, तर एवढे माझं एक एक किट घेऊन बघा तुम्ही, तुम्हाला यातून नक्की फरक जाणवेल. तर त्या मी त्यांच्याकडून एक किट मी घेतलं, म्हणजे सहा साडेसहा हजार रुपये त्यांनी एक किट घेतलं दिलं त्यांनी मला, सहा बॉटल दिल्या त्या अमृत ज्यूसच्या. तर त्यामध्ये मी दोन बॉटल यूज केल्या मित्रांनो. दोन बॉटलमध्ये माझे मला फार जबरदस्त असा रिझल्ट आलेला आहे. माझे किडनी स्टोन केव्हा डिझॉल्व होऊन गेले मला ते पण कळलं नाही. सोबत माझे पायलचे कोंब पण गळून गेले. तर माझे अजून मी ते कंटिन्यू चालू आहे माझं. आणि माझ्या मिसेसला पण त्यातून मी दोन बॉटल दिल्या होत्या, तिला पण सांधेवाचे सांधेवातचा त्रास होता, म्हणजे माझ्या हात तिचा वरती होत नव्हता असं. तिने तिने घेतल्यानंतर तिला पण त्याचा चांगला रिझल्ट आलेला आहे. तर मित्रांनो, माझं सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, मी मला यातून खूप चांगला रिझल्ट आला आहे. तर तुम्ही पण अमृत ज्यूस घ्या. आणि ज्याला काही आजार नसेल त्याने पण अमृत ज्यूस घेतलेलं खूप चांगलं आहे. म्हणजे भविष्यात काही आजार होऊ नये यासाठी पण ते अमृत ज्यूस आपलं खूप चांगलं आहे. आणि या कंपनीने जे प्रॉडक्ट बनवलं आहे खूप जबरदस्त प्रॉडक्ट आहे मित्रांनो. त्यामुळे कुठल्याही प्रकारचे रासायनिक हे तत्त्व मिसळलेलं नाही, काही काही स्टेरॉइड्स वगैरे काही नसतं. आपलं पेन किलरमध्ये जसे खूप प्रमाणात स्टेरॉइड्स असतात, त्यामुळे आपल्याला लवकर रिझल्ट आपला येतो ॲलोपॅथी औषधांमध्ये. तर त्यांनी आता हे अमृत ज्यूस कसं आहे, ते आयुर्वेदिक औषध असल्यामुळे याला रिझल्ट यायला थोडा वेळ लागतो, पण शंभर टक्के रिझल्ट आहे मित्रांनो यामध्ये. मला एक महिन्यामध्ये चांगला रिझल्ट जाणवला आहे. माझे दोन्ही आजार पूर्णपणे नष्ट झाले आणि मी आता पूर्ण फिट आहे शरीरामध्ये. मला आणि रिलॅक्स वाटतं एकदम, स्टोनचा काही त्रास नाही, पाईलचा काही त्रास नाही. आणि याबरोबर याबरोबर मित्रांनो, <clears throat> मी सगळ्यांना सांगू इच्छितो, प्रत्येकाने घ्या औषध, खूप चांगलं आहे आणि कमी किमतीमध्ये औषध आपल्याला मिळतं आहे..